सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण पोच केलेला आहे की ज्याच्यामध्ये सी पी मुंबईची लेखी परीक्षा असेल, त्याच्या बाबतीत उत्तर तालिका असेल, उत्तर तालिका बदलणार का, कट ऑफ चेंजेस होतील का, निकाल जास्त लागेल का, कधी लागेल, वेळ होणार का, अशा पद्धतीने सगळी जी इन्फॉर्मेशन आहे ते आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यापर्यंत पोच केलेलं आहे. सो आताच्या घडीला आपल्याला एक काम करायचं आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय पुणे कारागृहाबद्दल गेले खूप दिवस झाला आपण मार्गदर्शन करतोय. जवळजवळ सात आर टी आयच्या माध्यमातून डिपार्टमेंटकडून उत्तर योग्य ते उत्तर काढून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि जवळ सहाव्या सातव्या आर टी आयला आपल्याला योग्य ते उत्तर आलेलं आहे की दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरतीचं जे काही प्रोसेस आहे, पूर्वतयारी, ती आम्ही सुरू करणार किंवा सुरू होणार आहे, एवढंच तर रिप्लाय आला होता. त्याच्या आधी सहा जे रिप्लाय होते त्याच्यामध्ये दोन हजार बावीस तेवीस पोलीस भरती सुरू आहे, सुरू आहे, सुरू आहे अशा पद्धतीने सहा रिप्लाय आलेले होते. प्रत्येक वेळी तुमच्यापर्यंत ते मी पोच पण केलेले आहेत. आणि आतासुद्धा आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय आहे की पोलीस भरती करणारा हा जो वर्ग आहे त्या वर्गामध्ये हे पुणे कारागृहाबद्दल काय शंका आहेत किंवा काय प्रॉब्लेम आहेत किंवा कशा पद्धतीनं आपला एखादा मित्र किंवा आपला एखादा समाज किंवा आपला एखादा समूह हा इतर समूहाला कसा भीती घालतोय ह्याचं एक उदाहरण तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात एक विषय अशा पद्धतीनं आहे की पुणे कारागृहाचं जे काही ग्राउंड आहे ते होणारच नाही आहे आणि हे ग्राउंड किंवा ह्या ज्या जागा आहेत ज्याचं विश्लेषण आपण काल केलेलं होतं पूर्णपणे त्या जागा सगळ्या कन्वर्ट होणार आहेत पुढच्या भरतीमध्ये. हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. आता याला ज्यांनी पॉझिटिव्ह घेतलं त्याचा काय फायदा आणि निगेटिव्ह घेतलं त्याचा काय तोटा, हा एक विषय आपल्याला आता क्लिअर करायचा आहे. सो सुरुवातीला विनंती करतोय हा व्हिडिओ शेवट पण बघा. ज्यांची शेवट संधी पुणे कारागृहाची त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असेल. त्याच पद्धतीनं ह्याच्यावरती काय होऊ शकतं आणि काय होऊ शकत नाही ह्या पण गोष्टी आपल्याला बघायच्या आणि ते आपल्याला वर्दी पाहिजे असेल तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस तुम्हाला आता मी सांगणार आहे. सुरुवातीला विनंती करतोय चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तर दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती सुरू झाली. बघता बघता इतर जिल्हे एक एक दोन दोन महिन्यामध्ये संघ संपायला लागले, संपून गेले. ट्रेनिंग पण चालू आहे आणि काही दिवसांमध्ये ट्रेनिंगसुद्धा पूर्ण होऊन जाईल. आणि त्यानंतर मुंबईचा विषय दोन नंबरला, मुंबईची लेखी परीक्षा झाली. मुंबईलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्रास झाला मुलांना, उघड्या डोळ्यांनी बघितले आम्ही सुद्धा. म्हणजे फिजिकलपासून कशा पद्धतीनं इंजुरी झाली, कशा पद्धतीनं मुलं पडलीत, कशा पद्धतीनं हात मोडला, पाय मोडला, कशा पद्धतीनं चार मुलांचा मृत्यू झाला, हे सगळं मी विश्लेषण केलेलं आहे आपल्या चॅनलवरती. वेळच्या वेळी त्याच्यावरती आपण आवाजसुद्धा उठवलेला होता. पण या सत्तेसाठी या मुलांचं जे हाल केलं, या समाजाचं जे हाल केलं, त्याला मात्र कारणीभूत हे सरकार असणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहाचा विषय की सर पेपरच किंवा ह्या ज्या जागा आहेत त्या जागाच होणार नाही अशा पद्धतीचा साप जो ह्या समाजामध्ये सोडला आहे, जो पोलीस भरती करणाऱ्या पुणे कारागृहाच्या असंख्य मुला मुलींना चावत आहे, शंभर टक्के चावत आहे. आणि असला बाईट करला की त्यांनी ग्राउंड सोडून द्यायला लागलेत. मला मेसेज परत सर की सर असं असं झालं आहे, खरंच होणार आहे का?
म्हणजे थोडक्यात एक गोष्ट सांगतो तुम्हाला की पुणे कारागृहाच्या जे पाचशे तेरा जागा आहेत, ज्याचं विश्लेषण मी काल संध्याकाळी केलेलं होतं, काल सहा वाजताच्या दरम्यान केलेलं होतं, तो पण व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या की कोणत्या कास्टला, कोणत्या समांतर आरक्षणाला किती मुलांना किती मुलांना मुलींना किती किती जागा आहेत, याचंसुद्धा संपूर्ण विश्लेषण केलं, पूर्ण जागेचं विश्लेषण केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्ताच्या एवढ्या स्पेसमध्ये आत्ताचा जो स्पेस मिळाला विद्यार्थ्यांना, जो प्रॅक्टिससाठी असेल अभ्यासासाठी असेल, तर एकंदरीत फिजिकलचा कट ऑफ किती लागेल ह्याच्यावरती सुद्धा एक अंदाजित कट ऑफ मी बनवणार लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्हाला कळून येईल की मी आता बत्तीस मार्कांचं फिजिकल घेतोय, चौतीस मार्कांचं घेतोय आणि सर सांगतात मला छत्तीस मार्कांचं लागेल, तर मला अजून दोन मार्क मिळवावे लागतील. होम ग्राउंडवरती दोन नाही, फायनल ग्राउंडवरती दोन मिळवावं लागेल लक्षात ठेवा, कारण की छत्तीसचे बत्तीस होतात लक्षात ठेवा, चाळीसचे छत्तीस होतात, पण एका दुसरा टक्का जो विद्यार्थी आहे त्यांना चाळीसचे चाळीस मिळू शकतात, पण पॉसिबिलिटी जास्त आहे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मुलांना होम ग्राउंडपेक्षा फिजिकलच्या डेला म्हणजे पुण्याच्या ग्राउंडला म्हणा थोडक्यात गेलं तर तिथं दोन दोन तीन तीन चार चार मार्क कमी होतात लक्षात ठेवायचं. त्याचे रिझन वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. मग घरातनं बाहेर पडल्यापासून ते ग्राउंडमधून बाहेर पडूपर्यंत या पिरियडमध्ये विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे हे सुद्धा आपण तुम्हाला नंतर बोलणार आहे, कारण त्यावेळी आपण एक फिजिकलची जी की पुणे फिजिकलची फास्टॅग बॅच जी आहे ऑनलाईन पंधरा दिवसाची अतिशय महत्त्वाची करणार आहे, कारण की या पिरियडमध्ये मुलांना कळत नाही की काय करायचं, साधं घेऊन काय जायचं हे पण कळत नाही, जेणेकरून कमी बाहेरचं खाण्यापेक्षा कमी खाल्ल्यानंतर सायंटिफिक सांगतोय की असे काही हे आहेत का डाएट आहेत की सर ती कमी खाल्ल्यानंतर सुद्धा पोट भरेल आणि ते आम्हाला ग्राउंडला एनर्जी देतील, अशा पद्धतीचे वर्कआउट किंवा अशा पद्धतीचं डाएट प्लॅन काय आहेत का, सो ह्याच्यावरती सुद्धा त्यामध्ये सगळं मार्गदर्शन होणार आहे, त्यात काही विषयच नाही आपला. पंधरा दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला यशाला गवसणी घालायला आम्ही मदत करणार लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय की पुणे कारागृहाच्या ज्या ग्राउंडबद्दल अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ते ग्राउंडमधले ते ग्राउंड राहू दे चालू करायचं, पण आताच्या घडीला विद्यार्थ्यांमध्ये कशा पद्धतीनं हे असा आळसपणा येण्यासाठी काही गोष्टी ज्या सोडत आहेत ज्या सोडत आहेत लक्षात ठेवा, त्या कोणत्या आहेत ते पण त्याच्यावरती बोलणार आहोत. पण त्याच्या अगोदर ज्यांना पुणे कारागृहाला शंभर टक्के सीट हवी असेल, शंभर टक्के म्हणतोय, काही पण करून मला सर वर्दी हवे, माझं वय निघून जात आहे किंवा मला काही पण करून माझ्या घरची परिस्थिती मला चेंजेस करायचे आहेत, काही पण करून माझ्या हातावरती मला उभं राहायचं आहे, माझ्या पायावरती मला उभं राहायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना विनंती करतोय की तुमच्यासाठी लेखीसाठी लक्षात ठेवा, मुंबईला पण अशा विद्यार्थ्यांच्या दांड्या उडलेल्या आहेत की अठ्ठेचाळीस पडलेत, बेचाळीस पडलेत, चव्वेचाळीस पडलेत, शेहेचाळीस पडलेत, पण सर पण सर आम्हाला लेखीला चाळीस मार्क पन्नास मार्कच्या पुढे आम्ही गेलोच नाही. सो अशा विद्यार्थ्यांसाठी पर्वणी असणार आहे एक की आपली जी पी डी एफ बॅच आहे, फास्टॅगची पी डी एफ बॅच आपण तयार केलेली आहे आणि मुंबईला यातले सतरा, एकोणीस आणि तेवीस प्रश्न तब्बल आलेले होते लक्षात ठेवायचं, जी के जी एस आणि करंट अफेअर आणि मराठी ग्रामरवरती फक्त लक्षात ठेवा. पन्नास टक्केपैकी आपल्याला जवळजवळ तीस टक्के आपला डाटा आलेला होता किंवा आपला सोर्स आलेला होता. तर अशा पद्धतीनं पुणे कारागृहाबद्दल सुद्धा एकंदरीत चोवीसशे पन्नास प्रश्नसंच जो आहे तो आपण अवेलेबल करून दिलेला आहे आणि याच्यामध्ये नव्याण्णव रुपयेमध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये देतोय. पी डी एफ दोन पी डी एफ आहेत, चोवीसशे पन्नास प्रश्न आहेत, ती फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये तुमच्यापर्यंत देतोय. तर एक काम करा, या व्हॉट्सअप नंबरवरती स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, पुणे कारागृह पी डी एफ सर एवढंच मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करून देईल. तर आपण बघूयात महत्त्वाचं म्हणजे जो की पुणे कारा कारागृहाचं जे ग्राउंड आहे किंवा पुणे कारागृह जो घटक आहे तो दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमधला सगळ्यात त्रासदायक घटक आहे, लक्षात ठेवा. सगळ्यात आणि सगळ्यात त्रासदायक घटक आहे. एवढे आर टी आय आणि एवढं सगळं करूनसुद्धा अजूनही त्यांना काहीही सुचलेलं नाही आहे. कोणत्याही पद्धतीने परिपत्रक काढत नाही. भरती करतात किंवा भरती सुरू केले, एखाद्या गोष्टीला वेळ होतोय तर त्यांनी या पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांना म्हणजे जवळजवळ एक लाख प्लस जे विद्यार्थी आहेत त्यांना एक आधार म्हणून काहीतरी परिपत्रक काढायला पाहिजे होतं. ह्याच्या आधीसुद्धा मी बोललेलो होतं आणि आजही बोलतोय, त्यांनी कोणत्याही पद्धतीनं परिपत्रक काढायला नाही. मग ह्या मुलांनी भरती करायची का सोडायची, काय काय करायचं का जीव द्यायचा, हा एक विषय आपला डिपार्टमेंटला असणार आहे. एखादं परिपत्रक काढायला काय प्रॉब्लेम आहे, एक लाख मुलांचं तळतळाट लागेल त्यांना, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं आत्ताच्या घडीला जो साप सोडला आहे त्या सापाचं रिझन काय एक तुम्हाला सांगतो. कारण की जेवढं जेवढं म्हणतोय जेवढं समाजामध्ये आळस पसरवलं जाईल या पोलीस भरतीच्या बाबतीत किंवा या घटकाबद्दल, तेवढी कॉम्पिटिशन कमी होणार फिजिकलची. आणि फिजिकलला बसलं रे बसलं की लेखीचा विषय काय नंतरचा विषय आहे. पण फिजिकलसाठी लक्षात ठेवा, तुमची शीट जा जाईल कशी किंवा तुमच्या मेंटली तुमच्यामध्ये आळस कसा पद्धतीने येईल, तुम्ही आळस आळशी कशा पद्धतीने व्हाल ह्याचा एक उत्तम प्रयत्न हा लक्षात ठेवायचा. त्यामुळे कुणावरती विश्वास ठेवायचा हा सगळा विषय तुमच्यावरती आहे. आता समजा समजा म्हणतोय तुम्ही आळस घेतला की होणार नाही, सांगितले कोणतरी होणारच नाही, जागा पुढं कन्वर्ट होणार आहेत, पाचशे तेरा जागा ज्या काल मी विश्लेषण केलेलं होतं ह्या पाचशे तेरा जागा ह्या कन्वर्ट होतील म्हणे, आणि कन्वर्ट झाल्या तर काय होणार लक्षात ठेवा. आता एक विषय आहे, दोन हजार बावीस तेवीस पोलीस भरती जी आहे सगळ्या जिल्ह्यांचे सगळे फिजिकल पूर्ण झाले, सगळे लेखी पूर्ण झालेले आहे. काही घटक म्हणजे नव्याण्णव टक्के घटक गेलेले आहेत जॉईनिंगला, आणि आता फक्त मुंबईचा फक्त बाकी आहे, तो सुद्धा जाईल. आणि पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड ते का कॅन्सल होईल, त्याचं रिझन काय, आणीबाणी आहे की नैसर्गिक आपत्ती आहे का, काय प्रॉब्लेम आहे नेमका तुम्ही सांगा. उगाच कधी पण काय पण कॅन्सल करून ॲड करावं लागतं का? आणि केलं तर त्याला लय विषय वेगळा लक्षात ठेवा, ती प्रोसेस त्यांना करावी लागेल आणि ती प्रोसेस करून मगच कॅन्सल करावं लागेल. एवढा सोपा विषय नाही भरती कॅन्सल करणं. त्यांनी नियमामध्ये दिलेलं असतं की कोणत्या टप्प्यावरती आम्ही भरती कॅन्सल करू शकतो, तो अधिकार डिपार्टमेंट किंवा महाराष्ट्र शासनाला राहील, ठीक आहे. पण कधी कधी कॅन्सल करतात ते, आणीबाणी किंवा राष्ट्र आपत्ती एखादी असेल किंवा विविध नैसर्गिक जे काही संकट आहेत ती आहेत. आताच्या घडीला काय संकट आहे, कुठं महाराष्ट्र बुडा लागला आहे, काय झालं आहे, मग कसलं तुम्ही कॅन्सल करताय, कशासाठी कॅन्सल करताय, मग त्याचं रिझन द्या, ते मान्य असेल आपल्याला. आता रिझन द्यायला काहीच नाही आहे, काय सांगा, ग्राउंड उपलब्ध नाही आहेत, कुठल्या स्पर्धा चालू आहेत, काय चालू आहे मध्ये, मग का कॅन्सल करताय, कारणं द्या, कारणं द्या. मग हे एवढं सगळं नसताना कसं क कॅन्सल होईल भरती तुम्ही सांगा. सहाव्या आर टी आयला जो रिप्लाय आला आहे माझ्या, त्या सहाव्या आर टी आयमध्ये त्यांनी सांगितलं आहे की आमची पूर्वतयारी सुरू आहे, म्हणजे नियोजन चालू आहे त्यांचं, लक्षात ठेवा. मग जर असं जर असतं तर त्यांनी उत्तर तसं पण दिलंच नसतं आपल्याला, आर टी आयला दिलंच नसतं. आणि ग्राउंड आपण कधीच सुरू करून दाखवलं असतं, कारण की ही महाराष्ट्रातली एक लाख मुलांना तर ती एकत्र यायलाच तयार नाही आहेत, एकत्र यायला त्यांना आठशे मुलं आहेत एकत्र फक्त. आता एवढे विनंती करून गेल्या सतरा दिवस झाले, आता पंधरा ते सतरा दिवस करतोय विनंती की बाबांनो या एकत्र, या एकत्र, एकदा हल्लाबोल करूयात. नाही काय सर नाही, तुमचं तुम्ही एकटं करा, काय बघूया नंतरचा नंतरचा विषय. असं प्रत्येकजण घरात बसलाय निवांत आहे बघा. त्यांना भरती म्हणजे काय माहीत नाही, वर्दी म्हणजे काय माहीत नाही. तुम्ही लेखाओ जेवढं लेट जॉईनिंग व्हाल ना तेवढं तुम्ही लवकर तिथनं निवृत्त होता, लक्षात ठेवा. तुमच्या हक्काच्या जागा जेवढ्या लेट तुम्हाला भेटतील तेवढं लक्षात ठेवायचं. आणि मधल्या परेडमध्ये सगळा जो घटक आहे तो सांगायला गेला तर दिवस जाईल माझा, लक्षात ठेवा.
सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय होता की पुणेचं कारागृहाचं ग्राउंड कॅन्सल होणार आहे. कॅन्सल केलं होऊ शकतं, नाही असा विषय नाही, पण त्यांना रिझन द्यावे लागतील त्या पद्धतीनं आणि सगळी प्रोसेस करून मगच त्यांना प्रोसेस करावी लागेल पुढची. सगळे घटक पूर्ण झाले, मध्ये हा घटक एक कॅन्सल होणार नाही आहे. हा माझ्या पद्धतीनं एक साप सोडला आहे समाजामध्ये आणि हा साप खूप साऱ्या विद्यार्थ्यांना चावलेला आहे आणि चावत आहे. सगळे आळशी झालेत, अजिबात ग्राउंड कोणच करण झाले, पूर्ण ग्राउंड सगळे रिकामे पडलेत सगळे सगळे. पण आताच्या घडीला जी पाच टक्के मुलं प्रॅक्टिस करलेत, सात टक्के दहा टक्के, त्यांच्यामध्ये मु कॉम्पिटिशन असणार, लक्षात ठेवा. त्यांच्यामध्ये फक्त कॉम्पिटिशन, बाकी नव्वद टक्के ज्यावेळी एखादं परिपत्रक येईल, ज्यावेळी जी आर येईल, ग्राउंड सुरू होणार आहे, टाईम टेबल येईल, त्यावेळी यांना जाग येणार नाही. विशाल सर बोलत होते, मास्टर विशाल सर बोलत होते, ते बरोबर होतं आणि आपण त्यांचं ऐकायला पाहिजे होतं. आणि ह्यांचं ग्राउंड कधी सुरू होईल आणि कधी संपेल हे कळणार पण नाही. मी अजूनही सांगतोय, अजूनही सांगतोय, लक्षात ठेवा. कधी चालू झालं आणि कधी संपलं, सर मग असं झालेलं होतं, आम्हाला वाटलं सारखं सारखं पुढं जाते, यावेळी पण पुढं जाणार आहे म्हणून आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि आम्ही फसलो, झाली फजिती आमची. हे कारण देऊन तुम्ही मला मला सांगून काय आहे, मी फक्त भावनिक होऊन तुम्हाला आधार देईन, पण तुम्ही तुम्ही स्वतःला तुम्ही फसवलेला आहे इथं, आम्हाला नाही आहे, तुम्ही स्वतः फसलेला आहे. त्यामुळे विचार करा आताच की ही जी भरती आहे ही भरती पुढं जाणार का, मैदान होणारच नाही आहे किंवा ह्या जागा कन्वर्ट होतील आणि आता काय करायचं हा एक विषय लक्षात ठेवा. मगापासून ज्या गोष्टी सांगितल्या त्या पॉसिबिलिटी आहेत आणि पॉझिटिव्ह राहायचं लक्षात ठेवा. जरी सांगतोय अभ्यास केला, प्रॅक्टिस केला, नाही झालं ग्राउंड म्हणतोय मी, बरे नाही झालं ग्राउंड, तर येणार दोन महिन्यामध्ये परत एक संधी आहे आपल्याला, त्या संधीमध्ये याचा उपयोग करूया, लक्षात ठेवा. आणि आता घासला ह्याचा उपयोग कुठं तर भविष्यात होतोच होतोय, लक्षात ठेवा. आतापासून आळस राहिला, पुण्याची पण संधी गेली आणि येणारी नवीन भरतीची पण संधी गेली, सगळंच गेलं. मग दुपाटनं हातात घेऊन बसायचं, दुसरं काहीच नाही करायचं, काहीच नाही करायचं दुसरं. त्यापेक्षा हा संधी जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. अजूनही ज्यांनी ग्राउंड चालू केलं नसेल त्यांना विनंती करतोय की पटकन शूज घालून पटकन चालायला लागा, जर वर्दी हवी असेल तर, ठीक आहे. सो अशा पद्धतीनं या जागा वगैरे रद्द होणार नाहीत. पाचशे तेरा जागा आहेत, पूर्ण डिटेल्समध्ये दिलेल्या आहेत. आणि त्याच पद्धतीनं आत्ताच्या घडीला कोणत्याही पद्धतीनं असं वातावरण नाही आहे की भरती कॅन्सल करावी लागेल किंवा एखाद्या घटकाची भरती कॅन्सल करावी लागेल, लक्षात ठेवा. असं होऊ शकणार नाही हे मी सांगतोय ठामपणे. आणि येत्या काही दिवसामध्ये हे दिसून येणार, लक्षात ठेवायचं. पण आपल्याला तयारी मात्र शंभर टक्के करावी लागेल, पॉझिटिव्ह राहूनच, एवढं लक्षात ठेवायचं. मागं खूप मोठं तुम्हाला मार्गदर्शन केलं, ज्यांनी त्या त्यावेळी ऐकलं नाही त्यांना आत्ता या माणसाची व्हॅल्यू कळाले, आत्ता कळाले. ह्याच्या आधी एवढा कळत नव्हता विषय, पण आत्ता लगेच कळायला लागले की बरोबर आहे सर सांगतात त्या पद्धतीने आपल्याला करावंच लागेल. आणि मग डोळे उघडल्यात आणि मग मॅसेज येतात, सर आम्ही चुकलोय, अशा पद्धतीनं. समजलं काय म्हणते, सोळा वर्ष घासलेत, लक्षात ठेवायचं, सोळा वर्ष तब्बल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासोबत आहे. किती वेळा तर म्हणतोय, किती वेळा तर बोलतोय तुम्हाला की मी तुमच्यासोबत आहे, अजिबात घाबरू नका. समजलं काय म्हणतोय. सो आता खूप महत्त्वाचा विषय की सर ठीक आहे, हे पाठीमागचं पाठीमा राहिलं, आम्हाला वर्दी मिळवायची, आम्हाला काय करायला पाहिजे. आता एक घटक खूप, एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, दोन गोष्टी सांगतोय महत्त्वाची. पहिली गोष्ट अशा पद्धतीने की फिजिकलच्या बाबतीत काय प्रॉब्लेम नाही आहे. मुलं चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस पाडतातच पाडतात, काय पण होऊ दे. पण होमग्राऊंडपेक्षा तिकडं मार्क कमी पडतात हे मात्र शंभर टक्के खरं आहे. मग ह्याच्यामध्ये काय करायचं हे तुम्हाला नंतर सांगेन. ज्यावेळी फिजिकल चालू होईल किंवा परिपत्रक येईल त्यानंतर आपली फर्स्ट टॅग बॅच होणार आहे, त्या पंधरा दिवसाच्या पिरियडमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये काय करायचं, ब्लॉक स्टार्ट म्हणजे काय, स्टार्ट कसा करायचा, मिड कसा करायचा, एंड कसा करायचा, आठशे मीटरला तीन टप्पे कसं करायचे, सोळाशे मीटरला तीन टप्पे कसे करायचे, धावायचं कसं, हे पण सगळं सांगणार आहे, लक्षात ठेवा. शॉर्टपुटला कशा पद्धतीने थ्रो करायचा आहे, अशा पद्धतीने सगळे जे वर्कआउट असेल ते तुम्हाला त्या पंधरा दिवसाच्या पिरियडमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचे होमग्राऊंड एवढे मार्क प्लस दोनसुद्धा वाढू शकतात, प्लस दोनसुद्धा वाढू शकतात. मग तुम्ही ठरवायचं आहे की काय करायचं. पाचशे तेरा जागा आहेत, एक एक कास्टला एक एकच जागा आहे, एक एक कास्टला म्हणतोय आणि एक एक सगळ्यांना जास्तीत जास्त पन्नास सत्तर एवढ्या एवढ्या जागा आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे कॉम्पिटिशन ही खूप मोठी आहे. जवळजवळ पाचशे तेरा जागांसाठी एक लाख फॉर्म आम्ही पकडलेत आणि एकशे त्र्याण्णव पॉईंट एकशे एकशे चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याण्णव म्हणजे एकशे पंच्याण्णव मुलं ही फिजिकलच्या कॉम्पिटिशनला आहेत पुणे कारागृहच्या. एकशे पंच्याण्णव मुलांना मागं टाकून दहा दहा मुलं जातील, एकशे पंच्याण्णव मुलांच्या मागं दहा मुलं जातील, परत एकशे पंच्याण्णव मुलांच्या मागं दहा मुली जातील. अशा पद्धतीने प्रोसेस होणार, लक्षात ठेवा. त्यामुळे कॉम्पिटिशन टफ आहे. काय करायचं कसं करायचं हे तुमच्यावरती आहे. ज्याला स्पर्धा कळाली त्याला काही करायची गरज नाही, म्हणजे सांगावंच लागत नाही, ते ऑटोमॅटिकली पळायला लागते. ज्यांना स्पर्धाच माहीत नाही, त्यातलं गांभीर्यच माहीत नाही, त्या मुलांशी कितीही वरडा काही फरक पडत नाही, त्याला अनुभवातनं शिकावं लागेल, अनुभवातनं शिकावं लागतं. ठेचा लागला की अंगठा पाक रक्तबंबाळ झाला की मग त्याला कळतंय की नाही ते असं झालं नसतं तर माझा आज अंगठा फुटला नसता, अशा पद्धतीनं. सो आता करायचं काय हा एक विषय. ज्यांना वर्दी हवी आहे लक्षात ठेवा, फिजिकलचा विषय नाही, फिजिकलच्या बाबतीत आम्हीही तुमच्यासोबत आहोत, पण ज्यांना लेखीचा विषय आहे त्याच्यासाठी एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही आतापासून अभ्यास सुरुवात करा. ज्यांचे रिडिंग झालं असेल, रिव्हिजन झालं असेल किंवा काही झालं असेल त्यांना एक विनंती करतोय की क्वेश्चन पेपर मॅक्झिमम सोडा सोडवा आणि प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं टाईम मॅनेजमेंट, सगळ्यात महत्त्वाचं टाईम मॅनेज मॅनेजमेंट आहे. ज्या ज्या मुलांना टाईम मॅनेजमेंट झाला नाही आहे मुंबईला, त्यांनी सिलिंग मिस्टेक करून आलेत, शेवटी शेवटी दहा दहा गोळं असेच रंगून आलेत, सर मला नऊ मार्क सिलिंग मिस्टेक झालेले आहेत. त्याच पद्धतीने चौदा चौदा मार्क चौदा मार्कांचे सुद्धा सिलिंग मिस्टेक झालेले आहेत. म्हणजे एवढं मोठं नुकसान या मुलांनी करून घेतले स्वतःचं, एवढं एवढं मोठं नुकसान जे आहे ते या मुलांनी करून घेतलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. इथे एक एक मार्काचा हिशोब किती आहे तुम्हाला माहीत आहे. एक मार्क म्हणतोय, चौदा मार्कांचा विषय काय, चौदा मार्काने तुम्ही फरफटलाय स्पर्धेतनं बाहेर. त्यामुळं पेपर कसा सोडवावा, ओ एम आर शीट कशी भरावी, कसं राहावं, किती तास अगोदर जावं, आज जाताना काय करायला पाहिजे, बसताना काय करायला पाहिजे, एक दीड तासाचं म्हणजे नव्वद मिनिटाच्या वेळेमध्ये शेवटच्या सेकंदापर्यंत कशा पद्धतीने टाईमचं मॅनेजमेंट करावं ह्याचंसुद्धा संपूर्ण विश्लेषण हे एक दिवस अगोदर एक पेपरच्या मी दिलेलं होतं. आणि नंतर मुलांचा मला प्रश्न आला, मला सांगितलं की सर आम्ही तो व्हिडिओच पाहिला नाही आहे. आता ती माझी चुकी नाही आहे, ती माझी चुकी नाही आहे, ती तुमची चुकी आहे, लक्षात ठेवा. कारण की पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत हात धरून पकडून नेतोय आणि तुम्ही शेवटच्या दिवशी जर हात सोडत असाल तर मग काय उपयोग नाही या गोष्टीचा, समजलं? सो अशा पद्धतीने लेखीसाठी तुम्ही आतापासून सुरुवात करा. आणि दुसरी गोष्ट, चोवीसशे पन्नास जे प्रश्न आहेत त्याचा संच घ्यायचा असेल तर शंभर टक्के त्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतो, त्याच्यावरती पटकन मेसेज करा, त्याच्यावरती तुम्हाला पी डी एफ आज संध्याकाळपर्यंत भेटून जातील, आपली टीम तुम्हाला मदत करून देईल, समजलं? कारण त्यातले कमीत कमी अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस प्रश्न शंभर टक्के आणण्याचा प्रयत्न आपला असणार आहे, शंभर टक्के म्हणतोय, काही पण करून.
त्यामुळं त्या धोरणातून गेले दीड महिने त्यातमध्ये हार्डवर्क करून क्वेश्चन बॅच आपण तयार केलेलं आहे पी डी एफमध्ये, लिखित स्वरूपात आहेत सगळ्या, एकदम स्टँडर्ड लेवलचे आहेत. तुम्हाला आपली जी काही हे असेल, टीम असेल, ती शंभर टक्के मदत करेल. फक्त या स्क्रीन नंबरवरती जो आहे व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा, फक्त एकच मेसेज करा, पुणे कारागृह पी डी एफ एवढंच मेसेज करा बस, जास्त मेसेज करू नका. ठीक आहे. सो कशावरती विश्वास ठेवायचा, काय करायचं, जागा कन्वर्ट होतील का, भरती रद्द होणार आहे, पुढं जाईल. अरे एक एक गोष्ट अशा पद्धतीने आहे की कारागृहाचं सुद्धा मध्ये जे रिक्त जागेचा अहवाल वगैरे मागवत होते, मग त्याच्यामध्ये कारागृहाचं नाव पण नव्हतं, मग ह्या जागा कशा पुढे जातील? मग नंतरच्या पी डी एफमध्ये परत नाव आलं कारागृहाचं, म्हणजे रिक्त जागेचं अहवालचं, म्हणजे त्याच्यामध्ये दुजाभाव तयार झाला डिपार्टमेंटमध्ये किंवा महाराष्ट्र शासनामध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये, लक्षात ठेवा. सो हे होतील काय नाही होतील हे नंतरचा विषय, पण आताच्या घडीला मात्र एक सांगतो गोष्ट की पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार म्हणजे होणार, आणि नाही झालं तर त्यांना कारणे दाखवावी लागतील की कशा पद्धतीने तुम्ही कॅन्सल केलं आहे, कोणतं असं कारण आहे जेणेकरून तुम्हाला पुणे कारागृहाचं ग्राउंड कॅन्सल करावं लागलं, का पुणे जिल्हा बुडलाय का, तिथं सुनामी आले का, पूर आलेत काय, काय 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 सगळ्या गोष्टी, कुठला एखादा व्हायरस आलाय का मोठा जो डब्ल्यू एच ओनं महामारी म्हणून घोषित केला आहे, काहीही नाही आहे, एकदम क्लायमेट बस्ट आहे आता, तरीसुद्धा ते घेत नाहीत. सो एकंदरीत बघावं लागेल आपल्याला, पण आपल्याला तयारी मात्र शंभर टक्के करावी लागेल. ठीक आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. चॅनलवर नवीन असेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटून जाईल. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहचा ग्रुपसुद्धा आहे, पुणे कारागृह ग्रुप आहे, ज्या मुलांना आपण एकत्र केलेत नऊशे मुलं, त्या ग्रुपला जर तुम्हाला ॲड व्हायचं असेल तर ह्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे कारागृहाची, तिथून जाऊन तुम्ही जॉईन करू शकताय. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.